हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Apprentice. Apprenticeच्या मराठीत अर्थ शिकाऊ उमेदवार, नवशिक्या, कारागिरीचे काम शिकणारा, एखाद्या व्यवसायाचे कौशल्य शिकणारा किंवा शिकाऊ म्हणून घेणे होत आहे. Apprenticeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I worked as an apprentice electrician for 12 months. दुसरा वाक्य आहे, You have to work as an apprentice after completing the plumbing course. तिसरा वाक्य आहे, He is an apprentice carpenter. चौथा वाक्य आहे, He was only an apprentice to a tailor. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.